फेसबुक व इंस्टाग्राम डाऊन. भारतासह जगभरात मेटाची सेवा बंद झाली. फेसबुक आपोआप लॉगआउट. मेटाकडून दिल्या जाणाऱ्या अनेक सेवा डाऊन झाल्या आहेत. यामुळे फेसबुक आणि इंस्टाग्रामची सेवा बंद झाल्याच्या तक्रारी भारतासह जगभरातून येत आहेत. अनेकांचे फेसबुक अकाउंट आपोआप लॉगआउट झाले, तर इंस्टाग्रामचे अनेक फीचर्स काम करत नसल्याच्या तक्रारी समोर येत आहे. डाऊन डिटेक्टरने दिलेल्या माहितीनुसार मेटाकडून दिल्या जाणाऱ्या सेवा भारतीय वेळेनुसार नऊ वाजून दहा मिनिटपासून डाऊन असून मोबाईल ॲपसह वेब सर्व्हिस देखील काम करत नाही. फेसबुक ॲप देखील डाऊन आहे. इंस्टाग्रामवरील सर्च कमेंट सेक्शन काम करत नसल्याचे काही युजर्सनी म्हटले आहे. फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगातील फेसबुक आणि इंस्टाग्रामची सेवा डाऊन झाली आहे. याबाबत मेटाकडून अद्यापही काही सांगण्यात आलेले नाही. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.